त्या राजकुमाराला एकदम असं म्हणजे हे होतं, अरे म्हणे मुके प्राणी आपल्याला बोध करायला लागलेत म्हणे. तो उठतो तिथून आणि सासरवाडीच्या दिशेने निघतो. रस्त्यात काय असतं, एक असं <coughs> दलदल असते खूप चिखल, त्याच्यामध्ये वयोवृद्ध गाय त्या चिखलामध्ये फसलेली असते आणि एक साधू तो पण म्हणजे वयस्कर असतो. तो साधू इतका प्रयत्न करतो त्या गायीला बाहेर काढण्याचा, पण त्याची ताकद कमी पडते आणि हा तरुण रस्त्याने चाललेला दिसतो. तो साधू त्याला एवढा आवाज देतो, अरे बेटा इकडे ये, इकडे ये, आपण ह्या गाईला बाहेर काढू, गाई चिखलात फसलेली आहे, गाय आपली माता आहे, आपली देशाची शान आहे, आपला धर्म आहे गाय वाचवणं. पण हा ह्याच्या डोक्यात म्हणजे तो आवाजच त्याला ऐकायला नाही आला. तो इतका म्हणजे बेभान झालेला होता का आता मी माझ्या बायकोला कधी जाऊन भेटेल म्हणून. मग तो साधू त्याला शाप देतो. तो म्हणतो, तू जिच्याकरता निघलास ना म्हणे एवढ्या वेगात. आता साधूला समजायला काय लागतं, अंतरीचे दावे स्वभाव, त्यांना लगेच ते समजून गेले ते काही कोणाकरता चाललंय म्हणून. तो म्हणे एक साधू म्हणे का तू जिच्याकरता चाललास ना म्हणे एवढा देहभान विसरून, तुला एवढ्या मी आवाज देतो तरी सुद्धा तुझ्या कानात पोहोचत नाही, तुला तिने पाहिलं ना तिची दृष्टी तुझ्यावर पडली, तू गाढव होशील म्हणे. देव स्वतःचे शब्द खोटे करू शकतो, पण साधूचे संतांचे शब्द खोटे करू शकत नाही. आणि पतिव्रतेमध्ये ती ताकद आहे. मग हा यांनी तो आवाज ऐकला, खूप दुःखी झाला, पण जायचंय. गेला गेल्याबरोबर सासूबाई भेटल्या त्याला. मग त्यांनी त्या सासूबाईला सांगितलं म्हणे मी येत होतो रस्त्याने असा असा प्रकार घडलाय, तर आता मला खूप मोठा शाप भेटलेला आहे म्हणे, मग आता तिला माझ्यासमोर येऊ देऊ नका. मग ती अशी पाठमोरी बसलेली होती, ती ते सगळं ऐकत होती, ते सासूला सांगत होता. तिने लगेच अशीच पा पाठमोरी बसलेली होती, ती म्हणली स्वामी मला मंजूर आहे, स्वामी मला मंजूर आहे म्हणल्याबरोबर तिने पाठ फिरवली, तिची दृष्टी याच्यावर पडली, तो गाढव झाला. तिने आई वडिलाला म्हणे का आता मला परवानगी द्या, मी माझ्या नवऱ्याला घेऊन काशी यात्रेला जाणार आहे म्हणे. मग तिने ते गाढवाला बरोबर घेऊन काशीला गेली. काशीमध्ये तिने साधना केली, काय जे करायचं ते केलं, उदरनिर्वाह करता ते गाढवाबरोबर काम करणं काय करणं हे चाललेलं होतं. एक दिवशी काशीचा राजा गंगेवर फेरफटका मारायला आलेला, राजा नाही राजाची बायको फेरफटका मारायला आलेली. मग तिने तिला पाहिलं, म्हणली बाई तू तर खूप म्हणजे श्रीमंत घरातली दिसतीस, सात्विक दिसतीस, तू या गाढवाबरोबर का म्हणजे रोज अशी इथं असतीस म्हणे. तिने त्याला सांगितलं का म्हणे मला असा शाप, माझ्या नवऱ्याला शाप भेटलेला आहे एका साधूचा, म्हणून मी काशीत आले साधना करायला.
मग त्या राजाच्या बायकोला खूप वाईट वाटलं. मग ती घरी गेली, तिने राजाला सांगितलं. राजाने सभा भरवली, ज्याच्याकडं काही म्हणजे पुण्याचा ठेवा असेल, तपश्चर्येचं साधनेचं पुण्य असेल, त्यांनी प्रयत्न करायचा आणि हा जो राजकुमार शापित झालेला आहे गाढव, त्याला त्या शापातून मुक्त करणं हे आपलं कर्तव्य म्हणे. मग त्यांनी ते सभा भरवली, गावोगावच्या राजाला, प्रधानाला, जिकडं तिकडं सगळ्याला निमंत्रण दिले. जसं रामाच्या लग्नामध्ये जनक राजांनी धनुष्य तोडायला कुणीतरी या माझ्या मुलीला माळ घाला, तसं यांनी सगळ्या याला राजांना निमंत्रण दिले का जो कोणी पवित्र असल, जो कोणी हे काम करल. पण त्याच्याकरता काय सांगितलं होतं त्या एका म्हणजे जो साधू आला होता त्या सभेमध्ये, त्यांनी सांगितलं का याच्यावर एकच विलाज आहे, वाहती गंगेची धार, ज्याला ते अडवता येईल. आणि अडवल्याच्या नंतर जसं म्हणजे ते एक डबकं साचन, त्या डबक्यामध्ये नेऊन त्या गाढवाला स्नान घालायचं, त्याला त्या डबक्यात स्नान घातलं काय हा शाप मुक्त होईल. मग आता त्यांनी ते सांगितलं सगळ्या राजाला, सगळ्या लोकांना का बाबा अशी अशी म्हणजे एक केलं तर तो राजकुमार शापमुक्त होणार आहे. सगळे लोक आले, सगळ्यांनी प्रयत्न केले, पण कोणाच्यानी काही झालं नाही. दशरथ राजा अयोध्येमध्ये ते पत्र गेलं होतं. आणि मग त्या दशरथ राजा रात्री दोन वाजता शरयूच्या तीरावर येऊन असे म्हणजे चिंताक्रांत बसले होते. आणि त्यावेळेला त्या गावच्या भंग्याची बायको आणि भंगी हे त्यांचे ते साफसफाईचे कामं चालले होते. मग त्यांनी विचारलं म्हणे, राजेसाहेब तुम्ही एवढ्या रात्री का चिंताक्रांत आहे? तर ते म्हणे असं असं आहे, सगळे राजे येऊन गेले तर कोणाच्यानीच काही झालं नाही म्हणे, आता मी अजून गेलोच नाही, मी जाऊन काय करणार आहे म्हणे तिथं. ती भंग्याची बायको पुढं आली म्हणे, राजेसाहेब एवढं काम माझ्यावर सोपवा, एवढं काम माझ्यावर सोपवा म्हणे, तुमचा फक्त रथ माझ्या बरोबर द्या आणि तुम्ही एक तुमच्या हस्ताक्षरात एक मला चिठ्ठी द्या का मी आजारी असल्यामुळं मी काय तिथपर्यंत येऊ शकलो नाही, मी एक सामान्य स्त्री माझ्या राज्यातली तुमच्याकडे पाठवली, काय होईल ते परिस्थितीने कळव. मग रथामध्ये तो भंगी आणि त्याची बायको बसले, आले तिथं. तिथं आल्याच्या नंतर दशरथ राजा आला, दशरथ राजा आला, रथ पाहिल्याबरोबर सगळे लोक उभे राहिले. आणि मग तिथून मग ते दोघं आता लगेच समजतं वेशभूषाहून म्हणा कशाहून म्हणा का आता राजा तर नाहीच आहे, मग आता हा तर सामान्य माणूस दिसतोय, हा काय करत. मग ते रथातून खाली उतरले, त्या गंगेच्या प्रवाहापाशी जाऊन उभे राहिले. त्यांनी हात जोडले गंगामाईला, म्हणली मी जर खरंच पवित्र असन, पतिव्रत असन आणि माझ्या देशाचा राजा, माझ्या अयोध्येचा राजा जर खरंच म्हणे प्रजेवर पुत्राप्रमाणे प्रेम करत असल आणि न्यायनीतीने वागत असेल तर गंगामाई तुला इथंच थांबावं लागेल.
असं बोलल्याबरोबर तो गंगेचा प्रवाह थांबला. लगेच ते गाढव आणलं, त्या याच्यामध्ये बुडवलं. पूर्वपदावर तो राजकुमार झाला. तो का म्हणे पतिव्रता तिची देवावरची. देवाला पतिव्रतेचं, संतांचं, भक्तांचं शब्द पुरा करावाच लागतो. त्या न्यायाने असे म्हणजे कितीतरी आपल्याकडं भांडवल यावं, आपल्याला खूप घेण्यासारखे. संतांचे शब्द खरे करण्याकरता त्यांच्या आधीची तपश्चर्या असती, त्याच्यामुळे ते होऊ शकतं. म्हणून फक्त विश्वास संतावर आणि देवावर ठेवा. या संसारात कोणावरही विश्वास, गरज आहे त्यांच्यामध्ये आपल्याला राहायची जगायची, एवढ्या पुरतंच त्यांच्यात मिक्स व्हा. तुमचं जीवन तुम्हाला, आपण एवढे नशिबान येतं, आपल्या साधू संतांनी आपल्याला किती भांडवल ठेवलेलं आहे. तुम्ही रोज नुसतं हाताळा, त्याचं दर्शन घ्या, तुमच्या जीवनाचं सार्थक नक्कीच आहे. आता काही काही लोकांना काहीच करायचं नाही. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर रामदास स्वामीच्या काळातलं एक उदाहरण आहे. एक स्त्री होती, तिला म्हणजे कुठलाच ग्रंथन, कुठलं शास्त्र, कुठला देवन धर्मन कशातच काही नव्हतं. एक दिवशी असेच रामदास स्वामी मग भिक्षेला आलेले होते, रस्त्याने चालले होते, दिवाळीचे दिवस होते आणि ती बाई मातीच्या भिंती सारवत होती. ते दारात आले, भिक्षाम देई माई, भिक्षाम दे. दोन तीन चार पाच दहा वेळा आवाज दिला, पण ही काय त्यांच्याकडे लक्ष देत नव्हती. ते तेवढंच वाक्य बोलायची. ती म्हणायची पुढं जा, हे तेवढंच वाक्य बोलायची, पुढं जा. शेवट स्वामी म्हटले, माई मी एका घरची भिक्षा घेतल्याशिवाय दुसऱ्या घरी जात नाही आणि भिक्षा घेत नाही, हा माझा नियम आहे. तुम्हाला देता आले तर भिक्षा द्या, मी आज दिवसभर अन्नप्राशन करू शकत नाही, मी एकाच घरची एक दिवस भिक्षा घेतो. ती एवढी चिडली ना, ती पोतारा देत होती आणि तो पोतारा असतो आणि तिने असा फेकून मारला रामदास स्वामीला. त्यांनी एवढा प्रेमाने अलगद तो पोतारा उचलला, नदीवर गेले, इतका सुंदर तो पोतारा धुतला, त्याच्या बारीक बारीक अशा पट्ट्या काढल्या, त्याचे काकडे वळले, ते तेला तुपामध्ये भिजवले. पा दीपावलीचे दिवस होते, पांडुरंगाच्या मंदिरात गेले, पांडुरंगाच्या मंदिरात ते काकडे लावले काही, आणि काही जे शिल्लक होते त्या बाईच्या दारात जाऊन पहाटे त्यांनी ते काकडे लावले. ज्या वेळेला आपला भोग संपतो ना, त्यावेळेला संत आपल्याकडे चालून येत असतात. तिने दरवाजा उघडला, सगळं अंगण तिचं लख प्रकाशित झालं. ज्या वेळेला तिने तो प्रकाश पाहिला त्यावेळेला तिच्या मनातला मळ निघून गेला.
सगळं अज्ञान अहंकार सगळं निघून गेला. रडायला लागली ती, का हे कोणी केलं, माझ्या दारात आज एवढे दिवे कोणी लावले? मग चौकशांती समजलं का काल तू स्वामीला पोतारा फेकून मारलास, त्याने तो सुंदर धुतला, पांडुरंगाच्या मंदिरात काकडे लावले, तुझ्या दारात काकडे लावले. ती धावतच गेली, स्वामी मला माफ करा, स्वामी मला, मी खूप म्हणे भवसागरात वाहत चालले, आज माझे डोळे उघडले, तुम्ही मला अनुग्रहित करा, तुम्ही मला तुमचा शिष्य माना, मला ह्याच्यातून सोडवा, तिथून मागं जे काही झालं त्याच्याबद्दल मला माफ करा. स्वामीने अनुग्रह दिला, अनुग्रहित केलं. म्हणजे तिचं ते भोग संपलेला होता म्हणायचं. असं आपलं संचित प्रारब्ध ज्या वेळेला आपलं म्हणजे भोग संपत येतो ना त्यावेळेला म्हणजे आपल्याला सद्गुरू होऊन येतात आपल्याकडे. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर त्या एक वेळेस कोल्हापूरमध्ये रामदास स्वामी आलेले होते. तिथे एक वेणू नावाची एक बालविधवा होती. आता बालविधवाची आपण आता पुस्तकात त्याच्यात वाचलेलं, बालविधवेला किती विचित्र वागणूक देत होते पूर्वी लोक. तिला दाराच्या बाहेर निघू द्यायचं नाही, घरात डांबून ठेवायचं, केस काढायचे, कपडे पांढरेच घालायचे, बुरकाच घ्यायचा, काय जे त्यावेळेला इतके विचित्र प्रकार होते. आणि त्या बालविधवेला कळालं का आज रामदास स्वामी गावात आलेले येतं आणि त्यांचं प्रवचन आहे. काय तिने आयडिया गेली, कशी केली, ती तेवढ्या म्हणजे बंदोबस्तामध्ये ती निसटली आणि स्वामीच्या प्रवचनाला गेली. प्रवचन ऐकल्यानंतर स्वामीला नमस्कार केला, म्हणे स्वामी मला अनुग्रह द्या म्हणे. आणि जे जे प्रवचन ऐकायला सगळं गावच होतं तिथं, त्यांनी ती अनुग्रह घेतला आणि मुलगी ओळखली. गावात अहंकार मातवलं त्या लोकांनी. सगळे त्या तिच्या वडिलाच्या दारात येऊन उभे राहिले आणि बोलू लागले, तुझ्या मुलीला वीस पाच म्हणे, विहिरीत ढकल, तिने आज धर्म भ्रष्ट केला, ती बालविधवा आहे, तिला बाहेर येण्याचा अधिकार नाही. ती आज म्हणे प्रवचनात आली आणि रामदास स्वामीकडून अनुग्रह घेतलाय म्हणे तिने. आता का ती रस्त्याने फिरणार आहे का? आता का ते प्रवचनाला जाणार आहे का? पहिलं विष पाज नाही तर विहिरीत ढकल. एवढा घेराव घातला त्या घराला. काय संस्कृती होती पूर्वीची असली. त्या वडिलाची नाईची एवढी मुस्कटदाबी झाली, त्या वडिलाला पण एवढा राग आला आणि त्या रागाच्या भरात त्या वडिलांनी विष आणलं आणि त्या वेणू नावाच्या त्या मुलीला पाजलं.
ती मुलगी विष पितीये आणि नामस्मरण करतीये. नामस्मरण करत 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 तिच्या ते शरीरात पूर्ण विष भिनलं, तिच्या तोंडाला फेस आला आणि ती खाली कोसळली. कोसळली, तिचा आत्मा गेला. ह्या सगळ्या लोकांनी पाहिलं, सगळे लोक तिथंच होते विष पाजताना. वाईट कामाला खूप लोक गोळा होतात आणि वाईट काम करताना लोकांना आनंद पण होतो. ओघाने ती मुलगी खाली कोसळली, गतप्राण झाली. तेवढ्यात रामदास स्वामी तिथं प्रगट झाले. रामदास स्वामी बोलले, पाहिले ना सगळ्यांनी, तुमची वेणू मेली ना, मेली ना वेणू तुमची, आता तुमचा हिच्यावर अधिकार आहे नाही. मग बोलले, वेणूबाई उठा उठा म्हणे, चला माझ्यासोबत. आणि ती लगेच उठली. सगळ्यांनी पाहिली, ती अर्धा तास तमाशा पाहत होते सगळे. उठली, स्वामीला नमस्कार केला, चला म्हणे माझ्या बरोबर. आणि त्या स्वामींनी तिला घेऊन मिरज गावात गेले. मिरज गावात जाऊन त्यांनी तिला मठाधिपती केलं, एका मठाचे अधिकारी बनवलं तिला. आणि आता इथून पुढचं जीवन म्हणे तू आता ते सगळं फेकून दे, आता मी त्यांच्याकडून कबूल केलं, तुमची वेणू मेली, ही वेणू तुमची नाही, हिचं काय करायचं मी करणार आहे म्हणे, आता हिला नेऊन जाळणारच आहेत का नाही तुम्ही, संपला विषय तुमचा. उठू का म्हणे मी तिला, मी माझी आता ती. आवाज दिला, उठली, मिरजला घेऊन गेले तिला. आणि ज्या ठिकाणी तो मठ होता तिथं नेऊन शास्त्रोक्त पद्धतीने तिला त्या मठाचा वारस बनवलं. काय पाहिजे संतांकडून? किती म्हणजे त्यांनी काय केलं नसन, कसं केलं नसन. तसं याच्यामध्ये आपण संसारामध्ये संसार करायचा आहे, करायचा नाही असं नाही, फक्त गुरफडायचं नाही त्याच्यामध्ये. संतांचे वाक्य देवाला कधीच खोटे करता येत नाही. मी मागे एक उदाहरण सांगितलं होतं फार, पण ते थोडं वेळ अपुरच राहिलं होतं, ते आता पण मी थोडं धावतच सांगते. एक साधू चिंचेच्या झाडाखाली तपश्चर्या करत होता. ते फक्त मला पुढचा सेटा सांगणं महत्वाचं आहे. तर नारद मुनी नेहमी त्या रस्त्याने जायचे यायचे. तर एक दिवशी नारद मुनी त्या साधूला म्हणले, तू किती दिवस तपश्चर्या करणार आहेस, तुला देव कधी भेटायला येणार आहे? मग ते म्हणे, मा महर्षी म्हणे आता तुम्हीच नेहमी जातात का नाही म्हणे देवाकडे, मग तुम्हीच विचारा ना. ते गेला तिथं, ना नारद मुनी गेले म्हणे, देवा त्या चिंचेच्या झाडाखाली एक माणूस किती वर्षाची तपश्चर्या करतोय, तुम्ही कधी भेट देणार आहे त्याला? ते म्हणे त्याला ना त्या चिंचेला जेवढे पानं येतं त्या पाना इतकी तितके वर्ष त्याची तपश्चर्या होईल ना तेव्हा मी त्याला भेट देणार. आणि नारद मुनीला इतका देवाचा राग आला, म्हणे चिंचेला पाना म्हणजे कोण मोजून घेणार, आणि त्याचे तेवढे वर्ष दिवस बी नाही. खूप वाईट वाटलं. आणि मग ते आले परत, आले परत तर मग ते साधूंनी आवाज दिला, म्हणे माझा निरोप पोहोचला का म्हणे देवाकडं? म्हणे हो पोहोचवलं ना म्हणे. मग म्हणे काय म्हणे ते? ते म्हणे का त्यांनी सांगितलं तर नाही, ते म्हणे नारद मुनी खोटं बोलले. ते म्हणे तुम्हाला थोड्याच दिवसात देव भेट देणार आहे. थोड्या दिवसात भेट देणार आहेत म्हणल्याच्या नंतर नारद मुनीला वाटलं आता इथे हे थांबण्यात काय, आपण खोटं बोललो, आपल्याला थांबायचं नाही म्हणे इथं, चला म्हणे पुढच्या रस्त्याला. मग ह्याला आनंद झाला, तो आनंदात इतकं भजन करायला लागला, नाचायला लागला, गायला लागला. तात्काळ देवच प्रगट झाले तिथे. नारद मुनी पुढं नाही गेले तर लगेच देव प्रगट झाले. मग नारद मुनी पुन्हा परत आले. ते म्हणले देवा किती खोटं वा- बोलताय म्हणे तुम्ही, मला म्हणे का चिंचेला जेवढे पान आहेत तेवढे वर्ष तपश्चर्या झाल्यावर मी भेट देईल म्हणून. ते म्हणे नारद मुनी मला तेवढ्याच वर्ष त्याच्याकडून तपश्चर्या करून घ्यायची होती, पण तुम्ही काय बोलला त्याला का देव तुला लगेच भेट देणार आहे. मग संताचं वाक्य मला पुरं करायचं होतं, त्याच्यामुळं मला यावं लागलं म्हणे. मी त्याला भेट आता देणारच नव्हतो म्हणे, म्हणून आलो म्हणे मी त्यांना भेट द्यायला. तसं संतावर आणि देवावर विश्वास ठेवला का? आपला विश्वास हा देवावर आणि संतावर असला पाहिजे. आपण फक्त संत, संगत, संस्कार ह्या गोष्टी फक्त आपण पाळल्या ना तरी चालतात. अजून फक्त पाच मिनिटं द्या मला. तर संताच्या विषयावर जर बोलायचं झालं तर आपण फक्त आता नामदेव महाराज थोडक्यात बोलूया. नामदेव महाराजांना ज्या वेळेला नारायणाने सांगितलं तुम्हाला पृथ्वीवर अवतार घ्यायचा आहे, आता हे, हे म्हणजे नामदेव महाराज किती युगामध्ये हे आपल्याला माहिती आहे. तर मग त्यावेळेला नामदेव महाराजांनी सांगितलं का मी पृथ्वीवर जाईल. आता नामदेव महाराज तुकारामाचेच अवतार आहेत. अंगद, नामदेव, तुकाराम हे असे त्यांचे अवतार आहेत. तुकाराम महाराज काय म्हटले होते, मी जन्म घेईल मृत्यू लोकात पण मला मृत्यू नको. हो नाही करता करता देव काय म्हटले शेवट, ठीक आहे बुवा म्हणे, तुमचा देह आम्ही सदेह तुम्हाला पृथ्वीवर आणू. केला का नाही खरा शब्द? तसं मग नामदेव महाराज म्हणे मी जाईल पण मला अयोनी संभव जन्म पाहिजे. मग काय करायचं, इकडं नामदेवाचे आई वडील दामाजी पंत आणि गोनाई यांना मूलबाळ नव्हतं. ते पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला आले आणि रात्रभर चिंतन करत झोपलेले होते. त्यावेळेला दामाजी पंताला परमेश्वराने साक्षात दृष्टांत दिला का तू सकाळी ज्या वेळेला चंद्रभागे आंघोळीला जाशील त्यावेळेला तुझी साधना काय जप तप काय तुझं ते नियमाचं असेल तेवढं झालं का एक शंख वाहत येईल म्हणे, आणि तो शंख पकड म्हणे तू. मग देवानी सूक्ष्म रूपात एक बालकाला त्या शंखामध्ये ठेवलं आणि तो संग ते पूजा झाल्याच्या नंतर ते गंगेच्या काठावर बसलेले होते. तिकून शंख वाहत येत होता. अलगद तो नाम दामाजी पंताच्या जवळ आला, तो अलगद त्यांनी तो उचलला उचलला त्याच्यामध्ये नवजात असं सूक्ष्म रूपात बालक होतं आणि ते विठ्ठल विठ्ठल म्हणत होतं. त्यांनी ते बालकाला घेतलं, बालकाला लहानाचं मोठं केलं. पाच वर्षाला आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे, पण तो फक्त त्या दृष्टांत हा सिद्धांतापर्यंत न्यायचा असतो म्हणून थोडक्यात. मग ते पाच वर्षाचे नामदेव महाराज झाले. नामदेव महाराज एक दिवशी त्यांचे वडील कामानिमित्त किंवा बाजाराला गेले, त्यांना नैवेद्य घेऊन पाठवलं. यांना काय माहित होतं दगडाची मूर्ती जेवत नाही, वडील रोज नैवेद्य घेऊन जाते आणि ते नैवेद्य देव खात नाही. यांनी गेल्याच्या नंतर देवाला एवढं साठं टाकलं, का खात नाही तू, आज माझे वडील आले, का खात नाही तू, तुला खावा लागन, मला घरी गेल्यावर आई मारीन. शेवट नोहे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. तसं त्या दगडाच्या मूर्तीतून भगवंत प्रगट झाले, जेवण केलं. नामदेव महाराज इतके जवळ होते त्यांच्या तीर्थावळीच्या, त्याच्या खूप म्हणजे ते आपल्याला सांगण्यासारखे, पण आपल्याकडे वेळ नेहमीच कमी पडतो. मग नामदेव महाराज मोठे झाले. नामदेव महाराज उठसूट मंदिरात जायचे. आई म्हणायची याला काय भूतानी झपटले, उठतो का टाळ टाळ कुटितो, उठतो का मंदिरात जातो. शेवट त्यांनी एक दिवशी रुक्मिणी मातेची विनंती केली, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तरी पण नामा काही ठिकाणावर येत नाही. मग देवानी गोनाईनी नामदेव पांडुरंगाकडे विनंती केली, म्हणे पांडुरंगा माझ्या आता नामदेवाचं लग्न करायचंय, लग्न केलं तर तो थोडासा ठिकाणावर येईल. ते म्हणे मग मी जातो सोयरीक पाहायला. विचार करण्यासारखं आहे, नामदेव महाराजांच्या लग्नाची सोयरी कराय पांडुरंग गेले यांच्याकडं, गोविंद महाराज सरोदेकडं. त्यांना म्हणे आमच्या नामदेवाचं लग्न करायचं, दामाजी पंताच्या मुलाचं लग्न करायचंय, तुमची मुलगी राजा आमच्या नामदेवाला द्या. आता देव सुद्धा किती खोटं बोलतात. अठरा विश्व दारिद्र्य दामाजी पंतांचं. यांनी एवढं म्हणजे आता ते आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांनी एवढं वर्णन केलं, आमचा दामाजी पंत, आमचा दामाजी पंत, आमचा दामाजी पंत, शेठ आहे, सावकार आहे, असं आहे तसं आहे. काही मिनिटात त्यांच्या लग्नाचं ते फायनल झालं. पुन्हा पांडुरंग काय म्हणे, एक आठ आम्ही फक्त पाच माणसं लग्नाला येऊ.
ते सर्वोदय घराणं एवढा श्रीमंत, ते म्हणे का पाच माणसं? अहो म्हणे आमचे दामाजी पंत इतके श्रीमंत येतं, इतके म्हणजे ते प्रसिद्धीला आलेले येतं, ते कोणाकोणाला घेऊन येतील? त्याच्यापेक्षा ना आम्ही लग्न साध्या पद्धतीने पाच माणसं घेऊन आम्ही लग्नाला येऊ. बरं बाबा ठीक आहे म्हणे. मग ज्या वेळेला लग्नाला गेले, नामदेव महाराज हातात चिपळ्या, खांद्यावर विणा, गोणाईची साडीला दहा ठिगळं, दामाजी पंताचे कपडे कसे, आणि हे येऊन त्या वेशीवर थांबलेले. गावातले लोक येतात जातात, तुम्ही कोण कुठं चाललात, तुम्ही कोण कुठं चाललात? म्हणे आम्ही सरोदेची मुलगी राजाई, तिच्या लग्नाला चाललो आणि हा आमचा मुलगा आहे. ते गावातले लोक पुढे जायचं सोडलं, प पळाले माघारी पुन्हा. गेले ते गोविंद महाराज सरोदेला म्हणे अहो तुमच्या मुलीचं लग्न कुठे आहे म्हणे. म्हणे इथंच आहे. कोण आल, कोणाला दिली म्हणे तुमची मुलगी? म्हणे दामाजी पंताच्या मुलाला. अहो म्हणे आम्ही पाच माणसं पाहिलेत म्हणे आपल्या शिवावर बसलेले, काय अवतार आहे म्हणे त्यांचा, तुमची मुलगी तिथं कशी काय दिली म्हणे तुम्ही? नाही म्हणे दिली म्हणे. तोपर्यंत तिकडं विठ्ठलाला पां पांडुरंगाला रुक्मिणीला धडकाप सुटला. त्या लोकाला तिथं पाहायला येईपर्यंत रुक्मिणीच्या माथ्यावर भरजरी साडी, दाग दागिने, इंद्र चंद्र स्वर्गातले सगळे देव त्यांनी तिथं बोलवले नामदेवाच्या लग्नाला. नामदेवाचं लग्न बहु थाटात झालं. वैकुंठीचं वराड लग्नाशी आलं. वैकुंठून पांडुरंगाने वराड बोलवलं.